नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या येणाऱ्या पुढच्या हप्त्यासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढच्या हप्त्याची तारीख राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही तारीख आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर नमो शेतकरीचा सातवा आणि आठवा हे 2 हप्ते एकत्र येणार का, याही प्रश्नाचं उत्तर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हे 2 हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार हे सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासाठी निधी वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की एक नवीन GR निर्गमित झालेला आहे आणि त्या GRच्या माध्यमातून 1932 कोटी रुपयाचा निधी नमो शेतकरीच्या पुढच्या हप्त्यासाठी वितरित करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यात आली आहे. याचबरोबर नमो शेतकरीच्या येणाऱ्या पुढच्या हप्त्यासाठी राज्यातील 92 लाख शेतकरी राज्य सरकारने पात्र केलेले आहे. त्यामुळे राज्यातील 92 लाख शेतकऱ्यांना एकूण 1932 कोटी रुपयाच्या निधीचं वितरण होणार आहे. परंतु हा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्वाची 4 अटी राज्य सरकारने घातलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पहिलं काम आहे फार्मर आयडी. शेतकऱ्याचा फार्मर आयडी जर नसेल तर शेतकऱ्याला लवकरात लवकर किसान कार्ड म्हणजेच फार्मर आयडी शेतकऱ्याला काढायचा आहे. ते जर नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. काढलेला असेल तर कोणतंही काम करण्याची गरज नाही. यामध्ये दुसरं काम आहे लँड सीडिंग. ज्या ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग नो आहे त्या शेतकऱ्यांना हा हप्ता येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर त्या शेतकऱ्यांनी त्यांचं लँड सीडिंग यस करणं अत्यंत महत्वाचं आहे. आता तिसरं काम आहे केवायसी. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी अद्यापही पीएम किसानची केवायसी केलेली नाही. त्या शेतकऱ्यांना केवायसी करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी केवायसी करून घ्यावी. आता बरेच सारे शेतकरी दुसरा प्रश्न उपस्थित करतील की दादा, आम्ही पीएम किसानची केवायसी केली आहे, मग आता आम्ही नमो शेतकरीची केवायसी करावी का? नमो शेतकरीसाठी आम्हाला वेगळी केवायसी करायची गरज आहे का? तर याचं उत्तर आहे नाही, कारण की पीएम किसानचेच लाभार्थी राज्य सरकारने नमो शेतकरीसाठी पात्र केलेले आहेत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीची काय केवायसी करण्याची गरज नाही. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आधार सीडिंग, म्हणजे आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हाला जर नमो शेतकरीच्या पुढच्या हप्त्याचा लाभ तुमच्या खात्यामध्ये जर घ्यावयाचा असेल तर तुमच्या आधारला बँक खातं लिंक करा, संलग्न करा, त्याशिवाय तुम्हाला तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. हे महत्वाची 4 कामे आहेत. यामध्ये पुढचं खूप महत्वाचा अपडेट म्हणजे बरेच सारे शेतकरी आम्हाला विचारत आहेत की दादा, राज्य सरकारने नमो शेतकरीच्या निधीमध्ये काही वाढ केली आहे का? कारण की याच्या अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत होते की आम्ही 6,000 रुपयाऐवजी 9,000 रुपये करणार आणि 2,000 रुपयाऐवजी 3,000 रुपयाचा हप्ता आम्ही शेतकऱ्यांना टाकणार. परंतु असल्या कुठल्याही पद्धतीने निधीमध्ये राज्य सरकारने वाढ केलेली नाही, हे मात्र मी शेतकऱ्यांना स्पष्टपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. याबरोबरच पुढचा अपडेट खूप महत्वाचा आहे. ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा 18वा 19वा हप्ता आलेला नव्हता, म्हणजे पीएम किसानचे मागचे 2 हप्त्याचे 4,000 रुपये जर पेंडिंग असतील तर त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आणि याबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांचे नमो शेतकरीचे मागचे हप्ते 5वा पाचवा किंवा सहावा हप्ता पेंडिंग असेल, मिळालेला नसेल, तर असे एकूण पीएम किसानचे मागचे 4000 रुपये, नमो शेतकरीचे पेंडिंग असलेले 4000 रुपये, असे 8000 रुपये आणि येणाऱ्या नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये किंवा आठव्या हप्त्याचे 2000 रुपये असे मिळून 10 ते 12 हजार रुपये त्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत, 100% जमा होणार आहेत. आणि राज्याचे नवनिर्वाचित कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्वतः मीडियाशी बोलत असताना नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख कन्फर्म केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा सातवा हप्ता 9 तारखेला येणार आहे. म्हणजे 9 सप्टेंबर 2025 रोजी, म्हणजे येणाऱ्या मंगळवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण होणार आहे. आता बरेच सारे शेतकरी आम्हाला पुन्हा प्रश्न करतील की दादा, सातव्या हप्त्याचा कालावधी संपलेला आहे, आठव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे, मग आम्हाला नमो शेतकरीचा सातवा आणि आठवा हप्ता हे 2 हप्ते एकत्र येणार का? आणि असं हे अपडेट याच्या संदर्भामध्ये सरकारचं काय म्हणणं आहे? यामध्ये जर सांगायला गेलं तर राज्य सरकारने सध्या अद्यापर्यंतही फक्त सातव्या हप्त्यासाठी एक जो काय निधी लागत आहे 1932 कोटी रुपये, तो त्याची मंजुरी दिलेली आहे, एक GR काढून मंजुरी दिलेली आहे. परंतु सरकारला जर आठवा हप्ता वितरित करायचा असेल, पुन्हा तेवढेच 2000 कोटीच्या जवळपासचा निधी आठवा हप्ता सुद्धा वितरित करायला सरकारला निधी मंजूर करावा लागेल. परंतु अद्यापर्यंत कुठल्याही पद्धतीचा आठव्या हप्त्यासाठी लागणारा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला नाही. त्यामुळे नमो शेतकरीचा जो काही येणारा हप्ता आहे सातवा, तोच फक्त येणार आहे. आठवा हप्ता येण्याची शक्यता फार कमी आहे आणि आलं तर GR काढावं लागेल आणि GR आला तर नक्कीच आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करूया. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख कन्फर्म झालेली आहे. येणाऱ्या 9 तारखेला म्हणजेच मंगळवारी राज्यातील 92,93,000 शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये एकूण 1932 कोटी रुपयाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून थेट DBT प्रणालीद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे या निधीचं वितरण होणार आहे, अशी माहिती आपल्याला राज्याच्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून, कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार साहेब असतील, या तिघांच्याही माध्यमातून या प्रणाली म्हणजे एक कार्यक्रम अंतर्गत या निधीचं वितरण होईल, अशी माहिती आपल्याला सध्या समोर येत आहे आणि ही माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.